तुमच्या शरीरातली एकही पेशी तुमच्या महागड्या गाडीबद्दल, घराबद्दल किंवा गॅजेट्सबद्दल काळजी करत नाही. तुमची कार तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करणार नाही, तुमचं महागडं घड्याळ तुमच्याकरता पायऱ्या चढणार नाही, तुमचं आयफोन तुम्ही कुठे पडत असाल तर तुमचा हात धरणार नाही, पण तुमचं शरीर करेल. जर तुम्ही शरीरात गुंतवणूक केली असेल, एकदा नाही, प्रत्येक दिवशी. आळशीपणा आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे जेव्हा लोक स्वतःलाच त्रास करून घेतात ते बघायला खूप वाईट वाटतं. मानवी शरीराला जर किंमत असती तर ती तुम्हाला परवडूच शकली नसती. मी तुम्हाला जास्त चालायला, अधिक प्रोटीन खायला किंवा डायरी लिहायला सांगणार नाही, पण एकच प्रश्न विचारते, तुम्ही या अमूल्य शरीराकरता खरंच पात्र आहात का? तुमच्या शरीरातल्या हजारो लाखो पेशी फक्त तुमच्याकरता कार्यरत आहेत, मग तुम्ही का नाही? तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा तुमची कुठलीही एक वाईट सवय ज्याच्याकडे तुम्ही परत दुर्लक्ष करणार नाही.